राम राम मंडळी, मी प्रियंका आणि Priyanka's kitchen तुमचं मनापासून स्वागत आहे.
तर मंडळी, आता मस्त हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये बाजारात मस्त असे ताजे ताजे हिरवेगार मटार येत असतात, म्हणून ह्या दिवसात मस्त मटार भरपूर खाऊन घ्यायचे, छान छान मटारच्या रेसिपीज बनवायच्या. म्हणूनच मी आज मी ही मस्त अशी मटारची चमचमीत चटपटीत अशी हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल मस्त साधी सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यात अशी ही मटर पनीरची रेसिपी घेऊन आली. चला तर मग रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी कढाईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये एक कांदा घेतला आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक घेतलं. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घेतला. त्यानंतर यामध्ये मी टोमॅटो घेतले. टोमॅटोही छान परतून आता हे टोमॅटो छान शिजवून घ्यायचे आहेत, म्हणून यावर मी झाकण ठेवून मस्त पाच ते दहा मिनटं हे टोमॅटो शिजवून घेते. तर बघू शकता तुम्ही आता पाच ते दहा मिनटं झाली आहेत आणि आता टोमॅटो अगदी मस्त असा शिजला आहे, पूर्ण नरम झालेला आहे. तर आता हे जे सारण आहे हे मस्त गार होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात घेऊन छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर आता इथे मी तीच कढाई घेतली, त्यामध्ये तीन चम्मच मी तेल टाकून घेते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकून घेतले. आता जिरे छान फुलले की त्यामध्ये मी थोडंसं तमालपत्र, दालचिनीचा छोटासा तुकडा आणि दोन चक्रीफूल टाकून मस्त एक मिनिट तेही छान तेलात परतून घ्यायचे. आता यामध्ये जे मी ते वाटण केलं होतं ते टाकून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंट करा. तर आता हे जे वाटण बनवलं होतं हे मस्त ह्या तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. मस्त त्याला असं तेल सुटेपर्यंत आणि त्याचा कलर चेंज होतो तोपर्यंत मस्त हा परतवून घ्यायचा. तर आता बघू शकता तुम्ही मस्त त्याला तेल सुटले, त्याचा कलरही बदलला आहे. तर आपला मसाला मस्त असा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी एक चम्मच लाल चटणी घेते, अर्धा चम्मच हळद घेतली, एक चम्मच धना पावडर आणि एक चम्मच पनीर मसाला. तुम्ही कुठलाही पनीर मसाला घेऊ शकतात किंवा तुम्ही बटर पनीर मसालाही घेऊ शकतात. तर मसाले छान एक ते दोन मिनटं मस्त असे परतवून घ्यायचे. तर आता हे मसाले परतून झाले आहेत. यामध्ये आता मी पाणी टाकून घेते. मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते हलवून घेतलं, म्हणजे जो थोडाफार सारण राहिलं ते पण त्यामध्ये येऊन जातं. तर छान आता असं मिक्स करून घ्यायचं. तर ही ग्रेव्ही मला थोडी घट्ट वाटते म्हणून यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं, कारण वाटाणेही शिजवायचे आहेत म्हणून ते अजून कमी होईल पाणी. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि इथे आता वाटाणे टाकून घेतले. हे मी ताजे मटार घेतले आहेत म्हणून हे आधीच टाकून घेते आणि हे थोड्या शिजवून घेते. तुम्ही जर फ्रोझन मटार घेत असणार तर तुम्हाला ते पनीरसोबतच टाकावे लागतील. तर आता मी झाकण ठेवून मस्त हे वाटाणे पाच ते दहा मिनटं छान असे शिजवून घेते. तर आता पाच दहा मिनटं झाली आहेत. तुम्ही बघू शकतात मस्त अशी वरती तवंग आलेली आहे आणि वाटाणेही आता शिजलेली आहेत. तर एकदा मस्त मी छान ही जी ग्रेव्ही आहे ही मस्त छान मिक्स करून घेते.
आता इथे मी पनीर घेतलं आहे. छान हे पनीर टाकून घेतलं. मी पनीर असंच घेतलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हे पनीर तेल किंवा तुपात फ्राय करून घेऊ शकता, असंही खूप छान लागतं. तर आता छान पनीर टाकून मग एकदा मिक्स करून घ्यायचं. छान मस्त झाकून आता याला पाच मिनटं एक उकळी काढून घ्यायची. पनीर टाकल्यावर खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही तर पनीर कडक होतं. तर बघू शकतात मस्त अशी तवंग आलेली आहे, मस्त चमचमीत अशी ही भाजी दिसते. तर आता यावर मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली. छान आता कोथिंबीर टाकून एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीर अशी शेवट टाकल्यामुळे ती चवीला खूप छान लागते. तर आता इथे मी दोन चम्मच साय घेतली आहे, दुधावरची साय, ती छान फेटून यामध्ये मी ती टाकून घेतली आहे. तुम्ही हवं तर फ्रेश क्रीमही घेऊ शकता, पण सायची टेस्ट खूपच छान लागते, मस्त अशी रिचनेस फ्लेवर येतो याला. तर छान मी आता ते मिक्स करून घेतलं. आता इथे मी थोडीशी कसुरी मेथी घेतली. छान ही मेथी आता हातावर चुरून मस्त या भाजीत टाकून घेते. कसुरी मेथीमुळे याला खूपच छान फ्लेवर येतो आणि एकदा छान मिक्स करून घेते. आणि आता दोन तीन मिनटं कमी गॅसवर मस्त ही भाजी थोडीशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कसुरी मेथीचे फ्लेवर त्यामध्ये छान असे उतरतील. तर आता मी ही भाजी सर्व करून घेते. तर तयार आहे मस्त चमचमीत चटपटीत अशी झटपट होणारी आणि कमी साहित्यात होणारी अशी ही हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल matar paneer. तर यावर मस्त गार्निशिंगसाठी थोडीशी फेटलेली साय टाकून घेतली. आहा, तर मस्त तयार आहे matar paneer. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ लगेच बघता येतील. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.